दयानंद प्रॉम्प्ट ग्रुपच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या या निसर्गरम्य वातावरणात माझे श्रद्धास्थान आणि माझ्या साठ पैकी जवळजवळ पस्तीस पुस्तकांचं प्रकाशन ज्यांच्या हस्ते झालं त्या स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांच्या साक्षीने या ठिकाणी हा सत्कार संपन्न होतो आहे.
Very good.
खरं तर माझं आयुष्य बाबळगावकरांचा सत्कार करण्यात गेलं, पण आज आज बाबळगावकरांनीच माझा विषय काढला. दयानंद प्रॉम्प्ट ग्रुपने इथे माझा हा सत्कार ठेवला. खरं तर हसायचं खेळायचं, आता जर माझ्यासाठी कुठली जागा शिल्लक असेल तर एवढा सकाळचा ग्रुप आहे. आणि तुम्ही तिथं देखील मला एवढं मोठं केलं, एवढा सत्कार केला, त्यामुळं खरं तर हा सत्कार, हे पुरस्कार सर्व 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 गेटच्या बाहेर ठेवणारा मी माणूस आहे.
सर एक मिनिट.
आणि असं म्हणतात की लग्ना अगोदर प्रत्येकाने आपला एक तरी फोटो जपून ठेवावा. लग्ना अगोदर प्रत्येकाने आपला एक तरी फोटो जपून ठेवावा, आपण कधीतरी हसत होतो याचा पुरावा असू द्यावा. माझ्या आयुष्यामध्ये नोकरी मी केली, जर कधी दोन मिनिट उशीर झाला तर मी माझी स्वतःची रजा मी स्वतः टाकत होतो. म्हणजे ही सारे पुरस्कार अण्णा, ही सारी वल्कलं, ही सारी पुस्तकं, हे सारे नावं, ही सारी वशिले गेटच्या बाहेर ठेवून नोकरी करणारा मी माणूस होतो. इथे आपण खरं तर हसायचं खेळायचं हे एक ठिकाण आहे, बाकी आपल्याला घरी हसता येत नाही. घरी हसला तर मग तिला आज येड लागले का, असं आहे सारं. एक आहे मित्र, आपल्याला आपल्या कामाचे वेड असले पाहिजे. मी
वरचा फोटो पण घ्या विलासरावचा पूर्ण.
विलासरावजींच्या रूममध्ये राहत होतो मुंबईला, जेव्हा ते आमदार होते तेव्हा तिथं राहत होतो, तिथून माझी त्यांची ओळख. अनेक वेळा आम्ही दोघांनी मिळून प्रवास केला, दोघांचा मला सहवास लाभला. अगदी मुख्यमंत्री असताना देखील जर मी कधी गेलो तर पहिल्यांदा मला ते बोलवत होते. तुम्हाला फक्त एका गोष्टींची मी विलासरावजीची आठवण सांगतो. आम्ही सर्व शिक्षा अभियानातली मंडळी मुंबईला एका बैठकीच्या निमित्ताने गेलो आणि माझे मित्र मला म्हणाले, काय म्हणाले, काय राव तुम्ही नुसतंच वर्षा करता, नुसतंच मंत्रालय बोलता, साहेबाबद्दल बोलता, एकदा आम्हाला वर्षा दाखवा.
अहो, हे धरा.
म्हणजे काय हरकत नाही. पुरचुंडी नावाचं पुरचुंडी नावाचं माझं पुस्तक निघालेलं होतं माझ्यावरती, तीनशे पानाचं.
अहो नाही.
शहाजिंदे सरांनी ते प्रकाशित केलं होतं. म्हणलं चला आहे बॅगमध्ये पुस्तक, रंगीत कागद गुंडाळा, टॅक्सी केली आणि मंत्रालयाच्या त्या लहान गेटमधून मध्ये जाणार तवर मोठ्या मोठ्या गेटनं साहेबाची गाडी बाहेर पडली. सकाळी सव्वा आठची वेळ, गाडी बाहेर पडली. मला त्यांनी गाडीतून बघितलं. फंड नावाचे त्यांचे पी ए होते, त्यांचा फोन आला. म्हणले कविराज तुम्ही वर्षावर दिसायला. मी म्हणलं हो, कसं काय? म्हणलं माझे मित्र आलेत, त्यांना वर्षा दाखवायचं आणि पुस्तकाचं प्रकाशन. बरं म्हणले दोन मिनिटात फोन कर. अक्षरशः दोनच मिनिटात फोन आला. म्हणले तुम्ही मंत्रालयात येता का सरळ? मी म्हणलं येतो. त्यांच्या मागोमाग मी टॅक्सी केली, मंत्रालयात गेलो. तर तिथले फौजदार लगेच म्हणाले भारत सातपुते का हो, सोबत चार माणसं, जावा म्हणले वर साहेब वाट बघितली. लगेच वर गेलो, पुस्तकाचं प्रकाशन झालं आणि माझ्यासोबत लगेच साहेब बाहेर निघाले. ते दिल्लीला निघालते, पण माझ्यासारख्या सामान्य माणसासाठी दौरा बदलून ते मंत्रालयात आले. म्हणजे एवढं आयुष्यातला माणूस मी माझ्या पाहिला. अशी खूप आठवण आहेत माझ्या जागरण पुस्तकामध्ये ते आहे. मला आज जो सत्कार केला आपण, हा शंभर पुरस्कार मी ओलांडले. आता जवळजवळ एकशे तीन पुरस्कार म्हणजे अजून मिळाले आणि दोन पुरस्कार अजून जाहीर आहेत. त्यामध्ये अखिल भारतीय प्रकाशक संघाचा पुण्याला आणि शिवराज्य बहुउद्देशीय संस्था नेवासा तेरा तारखेला असा सत्कार आहे. हे मला सारं क्षुल्लक वाटतं, साधं वाटतं.
हॅलो.
त्याचं कारण सांगतो, मी माणूस म्हणून कसा वागायला आहे हा सर्वात महत्त्वाचा विषय.
हा पा हॅलो. हा बोला.
आणि उकडणाऱ्या मनाला वाऱ्याची झुळूक यावी आणि मनाला थंड वाटावं एवढाच माझ्या मनामध्ये पुरस्काराचा आनंद आहे.
अं, आला लातूरला का नाही? आम्ही काय जिल्हा परिषदमधून अजून येऊ दादा.
बाकी फारसा आनंद मी जवळ ठेवत नाही. त्याचं कारण मी आपल्याला सांगतो.
हम्म.
मी माझं आयुष्य हे सर्वात जास्त पुस्तकासाठी जगलो, कवितेसाठी जगलो.
या या.
मी साहेबांना किंवा त्या बाबळगावकरांना मी कधी काही मागितलेलं नाही. त्याचं कारण मी सांगतो. मला माझे पुस्तक सर्वात मोठे आहेत. मी एका ठिकाणी म्हटलंय की नाही झुकलो पोटासाठी, झुकलो नाही पाण्यासाठी, तहानेची ही कोरड घेऊन जगतो आहे कवितेसाठी. नकोत मजला रात्रीच्या गाड्या, नकोत मजला कात्रीच्या माड्या, कवितेमधून फुलवीत राहील माणुसकीच्या अफाट वाड्या. कविता माझी माझी प्रेयसी, कविता माझी माझी आई, संसाराच्या वादळ वेळी कविता माझी जाई जुळई. नाही हरलो उद्यासाठी, झुरलो नाही गाद्यासाठी, श्वास माझा सळसळतो आहे लक्ष फुलांच्या कवितेसाठी, लक्ष फुलांच्या कवितेसाठी. म्हणजे एवढं मोठं वेड माझं, मी कर्ज काढलं पहिल्यांदा नोकरीला लागलो अण्णा, त्यावेळेस मी शिक्षक सोसायटीचं दहा हजार कर्ज काढलं आणि पहिलं पुस्तक काढलं. मी सेवानिवृत्त झाल्यावर साडेचार लाख रुपये पुस्तकात घातली आणि एकाच दिवशी एकाच तारखेला पंधरा पुस्तकाचं प्रकाशन भादा येथे दिलीपरावजींच्या हस्ते संपन्न झालं.
कट करून परत.
म्हणजे सांगण्याची भूमिका माझा सर्वात जास्त घरदार, शेती, संसार याच्यात असो. फक्त मी आयुष्यात दोन तीन गोष्टींचा संघर्ष केला. एक, मला सर्वात जास्त तिटकारा व्यसनाचा आहे. माझा संघर्ष हा व्यसनांच्या विरोधात राहील. म्हणजे माझा व्यसनी असलेला भाऊ देखील कधी असेल तर मी त्याच्याशी बोललो नाही. माझा दुसरा संघर्ष राहिला तो भ्रष्टाचाराच्या विरोधात. अण्णा हजारेंना देवळामध्ये ताटवाटी ठेवून लग्न न झालेल्या माणसाला भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये लढणं लय सोपं आहे, पण नोकरीमध्ये राहून वरिष्ठ यंत्रणेच्या विरोधामध्ये भ्रष्टाचाराच्या विरोधात लढणं अतिशय अवघड काम आहे. मी ते केलं. या जिल्हा परिषदेचे क्लास वन दोन तीन अधिकारी मी अँटी करप्शनला दिले. मी सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर देखील मला माझा लाभ मिळण्यासाठी ज्या बाईनं तीन हजार मागितली ती अकाउंटमधली बाई देखील आता या दोन तीन वर्षापूर्वी मी अँटी करप्शनला दिली. हा माझा स्वभाव आहे, कोणाला आवडेल कोणाला न आवडेल. आणि तिसरी लढाई लढलो ती म्हणजे कॉपीच्या विरोधात. कारण खेड्यातल्या नव्याण्णव टक्के निकालावरती माझा विश्वास नाही. दहावी बारावीचे मी एकशे तेरा रेस्टिकेट केले. मी सात तोताईगिरीच्या मुलावरती गुन्हे दाखल केले आणि मी दोन प्राध्यापकावरती गुन्हा दाखल केला. का? माझा तिटकारा सर्वात कॉपीच्या विरोधात आहे. त्यामुळं मी ती लढाई लढलो आणि भविष्यात देखील मी या तत्वाला घेऊनच लढणार. मग पण हा ग्रुप जो आहे हसायचं खेळायचं सर्वात जास्त थट्टा मस्करी इथं सर्व विसरतंय म्हणून हा जागा आहे, म्हणून या ग्रुपमध्ये मी सामील आहे. कधी जरी कुठं प्रवास केला तरी प्रा प्रामुख्याने या ग्रुपमध्ये मी येतो. मी सुट्टीविना पाच वर्षे शाळा चालवली, आपल्याला माहीत असावं, युट्यूबला आपण वाचा. एकही दिवस सुट्टी नाही, नोकरीच्या गावात राहतो आणि हातानं एक वेळा स्वयंपाक करतो. असं माझं जगणं हे मला आवडतं. मला जरा आज अवघडल्यासारखं झालं, म्हणजे आता हसायचं खेळायचं लय थट्टा करायलो, काय शंभर पुस्तकं भेटले, शंभर पुरस्काराचा लेखक आहे, एवढी पुस्तकं लिहिलीत आणि काय वात्रटिका.
वात्रट कसं काय?
माझ्या माझ्या वडिलांचा स्वभाव आहे, माझ्या वडिलांचा स्वभाव होता कितीही रागावली तर घराच्या बाहेर जाताना ती आईला हसवून जाते. ते कदाचित गुण आमचे. मी खोटं नाही सांगणार, आमचे मित्र साक्षीला आहेत. साहेब मुख्यमंत्री होते तरी मला त्यांनी दोन वेळा मुख्यमंत्र्याच्या काळात फोन केला आणि कविराज काय नवीन ऐकवा म्हणले, नवीन काय ऐकवा, अशा मी त्यांना वात्रटिका ऐकवायच्या. असो, तरी तुम्ही माझा सत्कार केला, सन्मान केला, मी आपला आभारी आहे. की सारं उद्यापासून देखील नाही, आत्तापासून मी सारं बाहेर ठेवणार.
आणि तुमच्यासोबत मी हसणार लक्षात ठेवा. माझ्या चार, मला कामाचं किती वेळ आहे, प्रत्येकाला वेळ असलं पाहिजे. पोलिसांना काळजी चोरं कुठून आणायची आणि मुख्याध्यापकाला काळजी पोलिसांना काळजी चोरं कुठून आणायची आणि मुख्याध्यापकाला काळजी पोरं कुठून आणायची. ती म्हणाली दोन नंतर तिसरं नको, कुटुंब नियोजनाची केस घडली पाहिजे. हा मुख्याध्यापक नवरा तिला झोपेत देखील म्हणाला पोरं वाढली पाहिजे. असं माझं सर्वात जास्त प्रेम हा जात, धर्म, गडबाजी, धन संपत्ती याच्यापेक्षा मी माणसावर मनापासून प्रेम करणारा मी माणूस आहे. कधी आयुष्यात मी कुणासोबतही स्वार्थ नाही केला. भांडलो, लढलो, तत्वानं लढलो. अधिकाऱ्याशी देखील मी संघर्ष करायचा. मी समन्वय समितीचा अध्यक्ष होतो, पण तेवढ्या पुरताच. पुन्हा अधिकारी समोर आला की मी आदरानं बोलत होतो, कारण माझं प्रेम सर्व, मी ढोंगी नाही. म्हणजे माणसं बऱ्याच वेळा काय असतं, आपण असलो लुच्चे तरी गळ्यात घालावी माळ, गाता येत नसेल भजन तरी हाती धरावा टाळ, वरून कीर्तन आतून तमाशा, अशी जगाची प्रेम आहे. इथं देवापेक्षा बाईवर महाराजाचे प्रेम आहे. असं हे काय होतं आता, एकदा वाढत गेले की असं वाढत जातं. त्याच्यामुळं
वाढू द्या, वाढू द्या महाराज. भारतराव भरपूर वेळ आहे आम्हाला.
त्याच्यामुळं ते अजून हे गावाला इथे उभारले तेव्हा हा, त्याच्यामुळं मी हा जरा मोह आवरतो. म्हणजे मला मनापासून आनंद वाटला की या जिल्हा परिषदेच्या या मैदानामध्ये आणि विलासरावजींच्या या साक्षीनं, आजही विलासरावजी आपल्यात आहेत, त्यांच्या साक्षीनं माझा हा शंभरी पुरस्काराची ओलांडल्याबद्दल हा दुसरा सत्कार आज इथे संपन्न होतो. मी आपल्या सर्वांचे ऋण व्यक्त करतो. आणि आज जो माझा इथे सत्कार ठेवला तेव्हा उद्या
चहा पाण्याचं, चहा फक्त फक्त चहा पाणी.
तर पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो.
तर मित्र, या ठिकाणी भारतरावची उंची किती आहे ही आपल्या सर्वांना आज ज्ञात झाली, लक्षात घ्या.
धन्यवाद. नाही.
नाही नाही, निश्चितपणे आम्हाला हे माहीत नव्हतं आणि तसा विचार केला असता, स्वार्थ ही भावना ठेवली असती तर तर या ठिकाणी त्यांना विलासरावजीकडून ऑफर पण आली होती, एखादी संस्था घ्या. हा?